News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. प्राणघातक अग्निशस्त्र बाळगून गुन्हे करण्याच्या उद्देशानं शहरातील क्लेरा ब्रुस मैदान येथील मैदानात थांबलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला कोतवाली पोलिसांनी जेरबंद केलंय. दिनांक चार मार्च रोजी संध्याकाळच्या दरम्यान रेकॉर्डवरील बिरजू जाधव हा गुन्हेगार कमरेला अग्निशस्त्र लावून थांबलेला असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून तात्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशानं पथकानं त्या ठिकाणी जाऊन चौकशी केली असता हा गुन्हेगार तिथे थांबलेला दिसला. तर हा व्यक्ती रेकॉर्डवरील गुन्हेगार बिरजू जाधव असल्याची खात्री देखील झाली. तर त्याच्या ताब्यातून तीस हजार रुपये किमतीचे अग्निशस्त्र व हजार रुपये किमतीचे दोन लहान आकाराचे काडतुसं असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय आणि त्याच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलिसांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 घडामोडी.